नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही
शिवसेना खासदार संजय राऊत शनिवारी 6 एप्रिल रोजी तासगाव दौऱ्यावर. सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांचे प्रचाराच्या निमित्ताने शिवसेना खासदार संजय राऊत साहेब हे शनिवार 6 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता तासगाव दौऱ्यावर. तासगाव तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या शिवसैनिकांचा संवाद मेळाव्यास हजेरी लावणार. प्रदीप काका माने पाटील, अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तासगाव तालुका प्रमुख.
महाराष्ट्र. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे फायरब्रँड नेते संजय राऊत साहेब, संपर्क प्रमुख नितीन बावनडे सर, लोकसभेचे समन्वयक आदरणीय शिरोडकर साहेब, जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, अभिजितबाबा पाटील उद्या दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी तासगाव येथील पद्मावती मंगल कार्यालयामध्ये शिवसैनिकांसोबत संवाद साधण्यासाठी 10:30 वाजता उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व शिवसेना, महिला आघाडी, युवासेना, आजी माजी पदाधिकारी यांनी वेळेत उपस्थित राहावे हे नम्र निवेदन. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.